गेल्या आठवड्यापासून उद्धव ठाकरे हे त्यांच्या काळात केलेल्या सरसगट कर्जमाफीबद्दल फार उत्साहात बोलतायत आणि म्हणून मी म्हटलं की प्रत्यक्षामध्ये कर्जमाफीची अवस्था काय होती सरसगट, याचा लेखा चिठ्ठाच मी आज येताना घेऊन आलोय. उद्धव ठाकरेंची सरसकट कर्जमाफी म्हणजे बनवाबनवी पार्ट टू होती. उद्धव ठाकरे यांची सरसकट कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी नव्हती, तर त्यांच्यासाठी सत्तेची सत्तेचा मार्ग होता. उद्धव ठाकरेंची उद्धव ठाकरेंनी केलेली सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्यांना धत्तुरा देणारी होती. ग्रामीण भागातले जे आहेत त्यांना धत्तुरा देणं म्हणजे काय असतं माहिती असेल. त्यामुळे शेत जी कर्जमाफीची घोषणा मी आलेल्या पहिल्या बैठकीमध्ये कर्जमाफी करेन, ती सरसकट कर्जमाफी ही उद्धव ठाकरेंसाठी सत्ता प्राप्ती होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी त्यावेळेचे सगळे जी आर घेऊन आलो, कशा पद्धतीने फसवाफसवी झाली ह्याचे जी आर सुद्धा त्यावेळेचे काढलेत आणि ती आकडेवारी सह मी इथे घेऊन आलो. खरं म्हणजे यापूर्वी केंद्रात शरद पवार मुख्यमंत्री कृषी मंत्री असताना आणि महाराष्ट्रात शरद पवार आणि काँग्रेस यांचं सरकार असताना एक कर्जमाफी झाली होती, पण त्या कर्जमाफीतनं शेतकऱ्यांचं भलं झालं नाही, तर केवळ बँकांचं भलं झालं, शेतकरी मात्र तिथेच राहिला. आणि त्याच्यामुळे त्यानंतर ज्यावेळी युतीचं सरकार आलं, दोन हजार चौदामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यावेळी पुन्हा एकदा हा विषय मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या अस्वस्थतेतून, शेतकऱ्यांच्या दुरावस्थेतून हा विषय पुढे आला आणि दोन हजार सतरामध्ये माननीय देवेंद्रजी यांनी पहिल्यांदा शेतकरी कर्जमाफी केली होती आणि ती खरी कर्जमाफी होती.
आता उद्धव ठाकरे जे दावा करतायत, पहिल्या दिवशी मी आलो आणि बैठकीमध्ये सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेतला, तो अत्यंत खोटा, दिशाभूल करणारा आणि शेतकऱ्यांवरती पूर्णतः अन्याय करणारा आहे. माझ्याकडे आत्ता ते म्हणजे काय होतं की ज्यांचं सगळ्यात महत्त्वाचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी हे कर्ज नेहमी पुनर्गठित करत असतात. राज्यातल्या सत्तर ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक शेतकरी काही ना काही प्रमाणामध्ये त्यांना पुनर्गठित कर्ज हे करावं लागतं. नेमकं अशा पुनर्गठित कर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीतनं वगळण्यात आलं होतं. त्यामुळे जो या योजनेचा हेतू होता की सर किंवा जो दावा उद्धव ठाकरे करतायत सरसकट कर्जमाफीचा, तोच फोल ठरतो. आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस ही जी उद्धव ठाकरेंनी केली होती पहिल्याच्यामध्ये, मी जी आर मधला शासन निर्णय वाचून दाखवतोय. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यातील चौदा एक चार पंधरा व एकतीस तीन एकोणीस पर्यंत उचल केलेले एक किंवा एकशे जास्त कर्ज खात्यात अल्पमुदत पीक कर्जाची व्याजासह थकीत असलेली, परतफेड न झालेली आणि पुनर्गठित न झालेली अशा दोन लाखापर्यंतचं ज्याचं शेतकऱ्याचं उत्पन्न अल्प आहे यांना कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. अल्पमुदत कर्जाचे पीक पुनर्गठन मध्यम मुदत कर्जात रूपांतर केलेल्या पुनर्गठन वाचा या योजनेअंतर्गत <clears throat> एक चार पंधरा ते एकोणीस चार एको एकतीस तीन एकोणीस पर्यंत वाटप केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन फेर पुनर्गठन करून मध्यम कर्जात रूपांतर केलेल्या त्यांना लाभ या याचा मिळणार नाही. त्यामुळे जो दावा आता मोठ्या प्रमाणात केला जातोय. तिसरं, सदर योजनेमध्ये अल्पमुदत पीक कर्ज खात्याची अल्पमुदत पीक कर्ज पुनर्गठन, फेर पुनर्गठन व कर्ज खात्याची मुद्दल एकोण तीस नऊ एकोणीस रोजी थकबाकीची रक्कम दोन लाखापेक्षा जास्त असेल अशी कर्जमुक्ती कर्ज खाती कर्जमुक्तीच्या लाभास पात्र ठरणार नाही. मुळात शेतकऱ्याचं कर्ज हे कमीच असतं, पण दरवेळी ते पुनर्गठित होतं काही याच्यामध्ये आणि मग त्यातून ते कर्जाची रक्कम वाढत असते. त्यामुळे अल्पभूधारक असेल, भूधारक असेल, अशा कुठल्याही शेतकऱ्याला या योजनेचा फायदा मिळाला नाही.
पहिल्या म्हणजे दोन लाखापेक्षा अधिक कर्ज असणारे सगळे शेतकरी, आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन लाखापेक्षा कमी कर्ज असणारे अतिशय कमी शेतकरी महाराष्ट्रामध्ये आहेत. दोन लाखापेक्षा अधिक कर्ज असणारे सगळे शेतकरी या सरसगट उद्धव ठाकरेंच्या सरसगट कर्जमाफीच्या योजनेतून बाद झाले होते, त्यांना फायदा मिळालेला नव्हता. या उलट देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतरा साली कर्जमाफी केली होती, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं हे बघा म्हणजे फरक काय असतो, देवेंद्रच्या ह्याच्यामध्ये फेर पुनर्गठन करण्यासाठी किंवा ज्यांनी पुन कर्जाचे पुनर्गठन केले आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. ज्या लोकांनी पैसे भरलेत त्यांना सुद्धा कर्जमाफी, ज्यांनी कर्ज फेडण्यासाठी पैसे भरत आलेत, कर्ज फेडलंय, त्यांना सुद्धा प्रोत्साहनपर लाभ देवेंद्रींच्या कर्जमाफी देण्यात आला होता. आणि कुठल्याही प्रकारच्या जमिनीची बाकी कुठल्याही अटी न ठेवता दीड लाखापर्यंतच्या सर्व कर्जांना कर्जाची कर्ज माफ केलं होतं. त्यामुळे या दोन कर्जातला फरक आहे. महात्मा फुले महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना ही कर्जमुक्त योजना, त्याच्यानंतर पुढचा शासन जी आर आहे ज्यावेळी शेवटी एकनाथ शिंदे, बरं ज्या घोषणा उद्धव ठाकरेंनी केल्या त्या घोषणा तरी शेतकऱ्यांना जे काही पात्र होते त्या शेतकऱ्यांना तरी त्याचा लाभ मिळाला का, फायदा मिळाला का? उत्तर नाही. पुन्हा एकदा मी इथे बावीसचा जी आर आणलाय. ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, महायुतीचं सरकार आलं, त्यावेळी पुन्हा एकदा नवीन निर्णय घेण्यात आला आणि त्या निर्णयातला तिसरा मुद्दा मी मुद्दा वाचून दुसरा मुद्दा मी वाचून दाखवतोय. हा तिसरा मुद्दा, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणतीस अंतर्गत अल्पमुदती पीक कर्जाची पन्नास हजार प्रोत्साहन भर अर्थ अधि म्हणजे ती घोषणा अधिवेशनात करण्यात आली होती. मात्र राज्याची आर्थिक घडी विस्तारल्याने सदर सदर आश्वासनाची ती पूर्तता करणे शक्य झाले नाही. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी जी घोषणा केली त्या घोषणेची अंमलबजावणी त्या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये झाली नाही. ती अंमलबजावणी करण्यासाठी एकनाथ शिंदे यांचं सरकार यावं लागलं, महायुतीचं सरकार यावं लागलं.
त्यामुळे सरसकट कर्जमाफीच्या वल्गना पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी यापुढे करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि म्हणून मी काल असं म्हटलं होतं की ज्यावेळी तो मुख्यमंत्री झालात त्यावेळी तुमच्यामध्ये देण्याची दानत नव्हती, तुमच्या हातात संधी होती, पण तुम्ही जी आर इथं माझ्यासमोर सगळे आहेत, तुम्ही शेतकऱ्यांना धत्तुरा दिलात. आज ही वेळ आहे तुमच्या कृतीमध्ये कधीतरी तुमची उक्ती, उद्धव ठाकरे यांची उक्ती आणि उद्धव ठाकरे यांची कृती ह्याच्यामध्ये कधीतरी समन्वय दिसावा यासाठी म्हणून मी काल असं म्हणालो होतो की त्यांनी दसरा मेळावा रद्द करून तो तरी किमान पूरग्रस्तांसाठी, काही आपली पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यासाठी थोडीफार संवेदनशीलता दाखवावी. नाहीतर उद्धव ठाकरेंचं वक्तव्य म्हणजे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात अशी महाराष्ट्रात म्हण आहे, ती तेवढीच तशी राहील. काही प्रश्न असतील तर?
जी मदत आहे ती मदत वरतून ते देखील बोलतात की शेतकऱ्यांना जी मदत तुम्ही बँकामध्ये देताय ती त्यांच्या हातात पोचली पाहिजे. आठ हजारांनी काय होतं, पन्नास हजार पर्यंत जी मदत आहे ती झाली पाहिजे.
मुळामध्ये एक सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या, महाराष्ट्रामधल्या काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे हे वारंवार पंजाबचं उदाहरण इथे दिलं जात आहे की पंजाब सरकारने पन्नास हजार हेक्टरी मदत घोषित केली आहे आणि ती शेतकऱ्यांना मिळाली आहे. मुळात हे तद्दन खोटं आहे. कालपर्यंत, काल संध्याकाळपर्यंत पंजाबच्या शेतकऱ्यांना तिथल्या सरकारकडून एक पैशाचीही मदत झालेली नाही. या उलट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने तातडीने बावीसशे कोटी रुपयाचा निधी दिला. शेतकऱ्यांना काही त्या त्या ठिकाणी बाकी सगळ्या गोष्टी असतील, किट असतील, जेवण खाण्याची काही व्यवस्था असेल, काही बाकी अन्य स्वरूपाची मदत असेल, ती करण्याचं काम सुरू केलं. त्यामुळे या ठिकाणी संवेदनशीलता जी असते ती या सरकारने दाखवली आणि त्या दृष्टीनं सरकार पावलं टाकतंय. ह्या सरकारने प्रत्येक शेतकरी उभा राहायला पाहिजे पुन्हा एकदा, कारण महाराष्ट्रातली, मराठवाड्यातली विशेषतः परिस्थिती खूप गंभीर आहे. अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातला शेतकरी पुन्हा एकदा मानाने उभा राहायला पाहिजे, यासाठी सरकार शक्य ते सगळं करेल.
पण आज शेत सरकारवरती टीका करताना जे दावे केले जात आहेत ते दावे किती खोटे आहेत, किती खोकले आहेत हे सांगण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे की तुम्हाला तुमचा धर्म राधा सुद्धा तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म, हे उद्धव ठाकरेंना आज विचारण्याची गरज आहे.
कळंब तालुक्यात सत्तावीस शेतकऱ्यांना आहे ते बँकेने तगादा लावला, त्यांना नोटिसा देखील कर्ज परतफेडीच्या आहे त्या देण्यात आलेल्या आहेत.
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सरकार तातडीने पावलं उचलेल आणि त्या शेतकऱ्यांना दिलासा दिला जाईल. धन्यवाद.